नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा pikvima ज्या शेतकऱ्यांनी भरलेला आहे, परंतु अजूनही असे काही शेतकरी आहेत की त्यांना pikvima status काय माहीत नसतं, फक्त pikvima भरलेला माहीत असतं, क्लेम म्हणजे काय माहीत नसतो, सर्वे म्हणजे काय माहीत नसतो, असे बहुतेक अजून भरपूर शेतकरी आहेत. परंतु अशा शेतकऱ्यांना त्यांनी फक्त pikvima भरलेला असतो, कोणाकोणतर क्लेम केलेला असतो, परंतु तो क्लेम लोकलाइजचा केलेला आहे, स्टँडिंग क्रॉपचा केला आहे का पोस्ट हार्वेस्टचा केला आहे, कोणत्या माध्यमातून केला आहे, हा त्यांना त्या त्या गोष्टीशी काय संबंध नसतो. परंतु असे बहुतेक शेतकरी असे आहेत की त्यांना अजून एक रुपयाही pikvima मिळालेला नाही. मग ते म्हणतात की आम्हाला अजून pikvimaच आलेला नाही, कसं पाहायचं का आम्हाला कळतच नाही. कारण खूप असे शेतकरी आहेत, आता हुशार शेतकरी भरपूर झालेत, परंतु अजूनही दहा टक्के असे शेतकरी आहेत की ज्यांना ते क्लेम, ई पीक पाणी, परत हे लोकलाइज म्हणा, पोस्ट हार्वेस्ट म्हणा, अशा भरपूर गोष्टी अजून खूप शेतकऱ्यांना माहीत नाहीत. परंतु त्यांनी pikvima भरला हे त्यांना माहीत आहे आणि कोणाकोणतं होणार क्लेम करून घेतात, ई पीक पाणी करून घेतात, परंतु अजूनही त्यांना एक रुपयाही pikvima मिळाला नाही, ते पीक विम्याची वाट पाहत आहेत. परंतु आता ह्याच्यामध्ये अशी गोष्ट घडली आहे, pikvima भरलेला आहे खूप शेतकऱ्यांनी, परंतु एक रुपयाही त्या शेतकऱ्याला अजून आलेला नसेल, तर ते शेतकरी अजून आता वाटप आहे वाटप आहे, आता पोस्ट हार्वेस्टचं वाटप आहे, लोकलाइजचं वाटप आहे, ह्या गोष्टी त्यांना समजत नाहीत. परंतु वाटप आहे हे माहीत असतंय, परंतु त्याचा क्लेम लोकलाइजचा होता का पोस्ट हार्वेस्टचा होता हे माहीत नव्हतं. परंतु आता ह्याच्यामध्ये एक भानगड महत्त्वाची काय होणार आहे, खूप शेतकऱ्यांची क्लेम लोकलाइजमध्ये झालेले नाहीत, स्टँडिंग क्रॉप असताना म्हणजे पीक खडे असताना खूप शेतकऱ्यांचे क्लेम पोस्ट हार्वेस्टमध्ये झालेत, परंतु त्यांना हे माहीत नाही. ज्यावेळेस पहिल्या टप्प्यामध्ये नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन ट्रिगरमधून राज्य शासनाने निधी मंजूर केला होता, तो निधी मंजूर झाल्यानंतर खूप शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे आले, परंतु अशी काही शेतकरी आहेत की त्यांना एक रुपया पण आलेला नाही. परंतु त्या शेतकऱ्याने pikvima भरला आहे, क्लेम केला आहे, सर्व गोष्टी केल्यात, परंतु त्यांना माहीतच नाही की आपला pikvima आलेला नाही. परंतु त्या शेतकऱ्याचा क्लेम कोणता केला होता त्या शेतकऱ्यांना पण माहीत नाही. असे बहुतेक आता भानगडी घरात घडत आहेत. कारण आता त्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये जे वाटप झालं पीक विम्याचं, नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती यासाठी जे पीक विम्याचं वाटप झालं त्यावेळेस त्या शेतकऱ्याला पीक विम्याचे पैसे आलेले नव्हते. त्याला वाटलं आता माझे पैसे आलेच नाहीत, आता येणारच नाहीत. परंतु आता नंतर जो पोस्ट हार्वेस्टचा क्लेम मंजूर झालेला आहे त्या पोस्ट हार्वेस्टच्या क्लेममध्ये ते शेतकरी आता सापडू शकतात. कसे सापडू शकतात? कारण त्या शेतकऱ्यांना माहीत नाही की आपण लोकलाइजमधून क्लेम केलेला आहे का पोस्ट हार्वेस्टमधून क्लेम केलेला आहे. कारण ज्या शेतकऱ्याला काही समजतच नसतं ते शेतकरी कोणाकोणतं क्लेम करून घेत असतात आणि त्या क्लेम करणाऱ्यांना लोकल ज्यावेळेस एक ऑक्टोबरच्या नंतर जर क्लेम केला असेल तर त्याचा तो लोकल पोस्ट हार्वेस्टचा क्लेम असतो, त्यामुळे तो क्लेम जातो पोस्ट हार्वेस्टमध्ये. त्यामुळे तो शेतकरी काय करतो, पहिल्या टप्प्यामध्ये जे पीक विम्याचे पैसे आले आले नाहीत आपल्याला, याच्या अंदाजावर तो समजतो की मला पीक विम्याचे पैसे आले नाहीत, तर त्यांना पुढे तर काय येणार आहेत. परंतु ही पोस्ट हार्वेस्टची भानगड त्यांना माहीत नसते. आता दुसऱ्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते, आता लोकलाइज्ड क्लेम ज्या शेतकऱ्यांनी केला त्या शेतकऱ्यांनी नंतर पोस्ट हार्वेस्टचा अजून क्लेम केला, त्यांना डबल पीक विमा मिळणार, ह्यात वाद नाही. कारण ज्या शेतकऱ्यांनी लोकलाइजची क्लेम अगोदरचे पैसे उचललेत त्यांची रक्कम अगोदर उचललेली दाखवत आहे, त्याच्यानंतर आता पोस्ट हार्वेस्टची रक्कम दाखवत आहे, म्हणजे त्या शेतकऱ्यांना डबल पीक विमा मिळणार. आणि ज्या शेतकऱ्याचा डायरेक्ट पोस्ट हार्वेस्टचाच क्लेम झाला आहे, सुरुवातीला एकच क्लेम झाला आहे, त्या शेतकऱ्यांना एकदा पीक विमा मिळणार, तो पोस्ट हार्वेस्टच्या माध्यमातून मिळणार. या सर्व व्हिडिओमधून मला सांगायचं आहे काय नेमकं शेतकरी मित्रांनो, जर तुमचा एक रुपया जर पीक विमा अजून आलेला नसेल, तुम्ही पीक विम्याची जर वाट पाहत असाल तर तुम्हाला तुमचा नक्कीच क्लेम जर तुम्ही केलेला असाल तर तुमचा क्लेम हा पोस्ट हार्वेस्टचा क्लेम आहे आणि तो पोस्ट हार्वेस्टचा क्लेम आता पुढील काही दिवसामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे एक रुपयाही पीक विमा मिळालेले अजून भरपूर शेतकरी आहेत की त्यांना वाटतं की मी क्लेम केले, सर्व गोष्टी केल्यात, परंतु मला विमाच मिळाला नाही. तर त्या शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टच्या क्लेमच्या माध्यमातून त्यांना पैसे पडणार आहेत. कारण मी अशा काही केसेस बघितल्या की आम्हाला विमा चालेल नाही, आम्हाला विमा चालेल नाही म्हणून असं काही जण भरपूर म्हणत होते. परंतु मी जेव्हा त्यांचं स्टेटस चेक केलं त्यावेळी हे लक्षात आलं की त्या शेतकऱ्यांना लोकलाइजचा क्लेम आलेला नव्हता, लोकलाइजचा विमा आलेला नव्हता. कारण त्या शेतकऱ्याचा डायरेक्ट लोकलाइजचा क्लेम केला नव्हता, तर डायरेक्ट क्लेम त्याचा हा पोस्ट हार्वेस्टचा केला होता. आता त्या शेतकऱ्यांच्या पुढे पोस्ट हार्वेस्टचे पैसे दाखवत आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली आहे आणि क्लेम केलेला आहे खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये आणि अजून एक रुपया जर पीक विमा आलेला नसेल तर तुम्ही काळजी करू नका. तुम्ही तुमचा क्लेम केलेला हा पोस्ट हार्वेस्टच्या माध्यमातून केलेला आहे आणि त्या पोस्ट हार्वेस्टचे पैसे दाखवायला सुरुवात झाली आहे. जरी त्या शे ज्या शेतकऱ्यांना जर बघायला येत नसलं तर त्यांचेही पैसे पडून जाणार आहेत. त्यामुळं लोक कन्फ्यूज काय होते की आम्हाला एक रुपयाही पीक विमा आलेला नाही, आम्ही तर क्लेम केलेला आहे. परंतु त्या शेतकऱ्याचा क्लेम हा एक ऑक्टोबरच्या नंतर केला होता आणि त्या शेतकऱ्यांचा क्लेम हा स्टँडिंग क्रॉपमधून लोकलाइजचा केलेला नव्हता, तर त्यांचं क्लेम हा पोस्ट हार्वेस्टच्या माध्यमातून केला होता. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना येणाऱ्या पोस्ट हार्वेस्टच्या रकमेच्या वाटपा वाटपाच्या वेळेस त्याही शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळून जाणार आहेत. महत्त्वपूर्ण म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी दोनदा क्लेम केले त्या दोनदा क्लेममधील लोकलाइजचे क्लेम शेतकऱ्यांनी उचललेले आहेत, तर दुसरा क्लेम त्यांचा पोस्ट हार्वेस्टचा केल्यामुळे त्यांना अजून डबल पैसे मिळू लागलेत. परंतु खूप शेतकऱ्यांचा क्लेम हा सिंगल झाला, तो डायरेक्ट ऑक्टोबरमध्ये झाला आणि डायरेक्ट पोस्ट हार्वेस्टमध्ये झाला, त्यामुळे त्यांचे पैसे पहिल्या टप्प्यामध्ये पडलेले नाहीत. लो कारण तुमचा क्लेम हा पोस्ट हार्वेस्टचा होता, त्यामुळे आता जी पोस्ट हार्वेस्टची रक्कम मंजूर झाली आहे त्यामुळे त्या शेतकऱ्यांना आता ज्या शेतकऱ्यांना एक रुपयाही पीक विमा मिळाला नाही त्या शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टच्या रकमेच्या रकमेमध्ये पैसे वितरित होणार आहे. त्यांचा क्लेम जर केला असेल तर त्यांची पोस्ट पोस्ट हार्वेस्टची रक्कम मिळून जाईल. कारण अशा शेतकऱ्यांना असं वाटायला होतं की लोकलाइजला क्लेम केला आहे का कसं केलं आहे आम्हाला माहीत नाही, परंतु क्लेम केला आहे, मंजूर झाला आहे का नाही माहीत नाही. त्यांचा क्लेम हा पोस्ट हार्वेस्टचा होता, कारण लोकलाइजच्या क जेव्हा स्थानिक नैसर्गिक आपत्तीत नुकसान झालं त्यावेळेस शेतकऱ्यांची जी पैसे वाटपाची प्रक्रिया झाली राज्य शासनाच्या पहिल्या टप्प्याच्या निधीतून, त्यावेळेस त्यांना पैसे आलेले नव्हते. आता ह्या टप्प्यामध्ये पोस्ट हार्वेस्टच्या टप्प्यामध्ये त्या शेतकऱ्यांना पैसे मिळून जाणार आहेत. त्यामुळे एक रुपयाही pikvima न मिळालेल्या शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांनी pikvima claim केला आहे त्या शेतकऱ्यांना पोस्ट हार्वेस्टच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडून जाणार आहेत. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.